नमस्कार मैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत ज्योतिबाच्या दर्शनासाठी. इथे ज्योतिबाची प्रतिमा आहे. कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत आणि दर्शन खूप छान असं झालेलं आहे.
ए ईशा, इथं उभा राहा, फोटो काढ. थांब इथं. ईशा उभा राहा.
खूप छान दर्शन झालेलं आहे आपलं.
मनोकामना पूर्ण भक्ताला सुखी समाधान आरोग्य बुद्धी लागून दिलं.
आशीर्वाद मिळालेला आहे. खूप छान असं दर्शन झालंय. आता आपण ज्योतिबाचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे.
कामावर आहे.
आपण कोल्हापूरच्या लक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर आता ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे आणि आपलं दर्शन खूप छान झालं.
उन्हात नाही चांगलं दिसत, सावलीतच चांगलं दिसत.
ज्योतिबा आपल्या सर्वांना चांगला आशीर्वाद देऊ दे, सगळ्यांना सुख समाधान शांती प्रदान करू दे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू दे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
एक ग्रुपचा घ्या.
चला, आता आपलं छान दर्शन झालेलं आहे ज्योतिबाचं. चला, आता आपण बाहेर निघूया. चला.
आता ताई, तू बंद कर, तुला आता दम लागणार.
चला, निघूया.
चला आता इथून हिचा हात धर.
आता पायऱ्या एवढ्या चढायच्या आहेत, उतरताना काय वाटलं नाही. आता मला या ज्योतिबाच्या पायऱ्या चढत जायचं आहे, तर दीपकला काळजी वाटली, आता मी कशी जाणार एवढ्या पायऱ्या चढून, दम लागणार मला. तर हळूहळू जावं लागेल. चला तर आता आपण निघूया.
ज्योतिबाच्या नावानं.
चला, आता आपण जाऊया. मुख्य मंदिराचा कळस. खूप छान दर्शन झालंय. आता पायऱ्या चढायचं टेन्शन आलंय. चला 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 चला. तर आपलं आता ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघालो. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपला एक सेल्फी काढायचा इथे.
धन्यवाद.